तेरा सामने, आठ विजय, पाच पराभव आणि सोळा गुण. मुंबई इंडियन्स जाऊ शकते का टॉप टू मध्ये? मुंबई इंडियन्स कोणत्या प्रकारे टॉप टू मध्ये जाणार, कोणते संघ पराभूत व्हावे लागतील आणि कोणते संघ जिंकावे लागतील, संपूर्ण मुंबई इंडियन्सच्या टॉप टूचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुंबई इंडियन्सने पहिल्या पाच सामन्यामध्ये फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवला होता आणि चार सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला होता आणि तिथून मुंबई इंडियन्स आता टॉप टूच्या दिशेने वाटचाल करत आहे. मुंबई इंडियन्स टॉप चारसाठी क्वालिफाय झालेले आहे, परंतु आता टॉप टू मध्ये देखील मुंबई इंडियन्स जाऊ शकते. काल दिल्ली कॅपिटलचा त्यांनी पराभव केला आणि मुंबई इंडियन्स टीम टॉप चारमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. दिल्ली कॅपिटलच्या टीमने सुरू झाली होती तेव्हा पहिल्या चार सामन्यामध्ये विजय मिळवला होता आणि तिथून आतापर्यंत दिल्ली कॅपिटलची टीम टॉप चारमधून बाहेर पडलेली आहे आणि मुंबई इंडियन्सने सलग चार सामन्यामध्ये पराभव होऊन सुद्धा ते टॉप चारमध्ये गेलेले आहेत. तर आपण पाहूया मुंबई इंडियन्सची टीम टॉप टू मध्ये आता कशी जाऊ शकते. टॉप टूच्या संपूर्ण त्यांचे त्यांचे संपूर्ण समीकरण आपण पाहूयात. तर मुंबई इंडियन्स सध्या चौथ्या क्रमांकावरती आहे. Gujarat Titans, Royal Challengers Bangalore, Punjab Kings आणि मुंबई इंडियन्स हे चार संघ सध्या टॉप चारसाठी क्वालिफाय झालेले आहेत. तर टॉप टू मध्ये कोण राहील हे आणखी सांगू शकत नाही. चारही टीमाकडे चान्स आहे टॉप टू मध्ये राहण्याचा. मध्ये हे ॲडव्हान्टेज असते की जरी पराभव झाला तरी त्यांना अजून एक चान्स मिळतो फायनलमध्ये खेळण्याचा. तर मुंबई इंडियन्सचे तेरा सामने झाले आहेत. तेरा सामन्यापैकी आठ सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे सोळा पॉईंट आहेत. तर मुंबई इंडियन्सचा सामना अजून एक शिल्लक आहे, तो सव्वीस मे रोजी मुंबई मुंबई विरुद्ध पंजाब या दोन्ही टीमांच्या मध्ये सामना होणार आहे. तर मुंबई इंडियन्स कशा प्रकारे टॉप टू मध्ये जाऊ शकते? सर्वात प्रथम मुंबईला त्यांचा राहिलेला सामना पंजाब विरुद्ध जिंकायचा आहे. मुंबई इंडियन्सच्या सध्या नेट रन शानदार आहे आणि पंजाब किंग्सचा पंजाब किंग्स विरुद्ध त्यांना सामना जिंकत आहे आणि पंजाब किंग्सचा सामना एक त्यांनी त्यांचा राहिलेला आहे तो दिल्ली कॅपिटल्सोबत. यामध्ये पंजाबचा पराभव व्हावा आणि दिल्ली जिंकावी अशी आशा त्यांना करावी लागेल. आणि वरील दोन टीमापैकी गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमापैकी कोणती तरी एक टीम त्यांचे राहिलेले दोन्ही सामने पराभूत व्हावे. चे सामने आहेत लखनौ आणि चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध आणि बेंगलोरचा सामना आहे हैदराबाद आणि लखनौ सुपर किंग्स विरुद्ध. तर ते राहिलेल्या दोन्ही सामने सामन्यामध्ये त्यांचा पराभव व्हावा लागेल अशी त्यांना आशा करावी लागेल. तर असेच नाही मुंबईचे टॉप टूचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्स टॉप टू मध्ये जाऊन यावर्षी I P L जिंकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण.